नाशिक रोड परिसरात पुन्हा दहशतीचे वातावरण. नाशिक रोड परिसरातील विहितगाव मथुरा चौक येथे शनिवारी रात्री 11:30च्या दरम्यान गोळीबार झाल्याची घटना घडली असून या घटनेत देवळाली गाव येथील रहिवासी आकाश सोमनाथ पवार यांच्या मांडीला गोळी लागली आहे. तसेच आपापसात झालेल्या जुन्या भांडणाची कुरापत काढून एकमेकांमध्ये धारदार शस्त्राने वार करण्यात आले. आकाश पवार यांच्या मांडीवर गोळी लागली असून त्याला तात्काळ नाशिक रोड येथील बिर्ला हॉस्पिटलमध्ये औषध उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. तसेच तिघांवर धारदार शस्त्राने वार केल्याने तिघे गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड उपनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. अद्याप हा हल्ला कशामुळे झाला याबाबत माहिती कळली नसून पुढील तपास उपनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घेत आहेत. सलग आठवड्याभरात उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चौथी घटना घडल्याने परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले. Lok Rajkaran न्यूजसाठी प्रतिनिधी SK Patel, Nashik.